श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज असेल, श्रीपाद श्रीवल्लभ महाराज असेल, दत्त महाराजांना जे लोक पुढे पुढे करत असेल, जे लोक चुगल्या करत असेल, जे लोक एकमेकाबद्दल हे करत असेल, जे लोक दुसऱ्याला त्रास देत असेल, ते लोक दत्त महाराजांना आवडत नाही. जे सगळ्यात मागं असेल, जो कशातही नसेल, कारण की गुरुक्षेत्रामध्ये एक वर्णन आहे, एक नावडी होता, श्रीपाद श्रीवल्लभ महाराज जायचे, तो नावडी दर्शन करायचा नुसतं. तर महाराज म्हणायचे तुला काय पाहिजे माग, तो म्हणे की महाराज मला राजा व्हायचंय, सुख, राजाचं सुख पाहिजे. म्हणून तो कधी महाराजांचं नामस्मरण केलं नाही, पण त्यांनी फक्त नमस्कार करून महाराजांचा तो आपापल्या कार्याला जायचा. म्हणून जे व्यक्ती महाराजांची सेवा करत असेल आणि कोणाचं द्वेष करत नसेल, वाईट भावना ठेवत नसेल, त्या व्यक्तींनाच महाराज जे प्रसन्न होत असता आणि महाराज त्यांना फळ देत असता. म्हणून आपलं आचरण, अंतकरण हे शुद्ध पाहिजे. बाकी तुम्ही सेवा करो न करो सारखं आहे.